नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील पळशी या ठिकाणी. मित्रांनो, मध्यंतरी खंडाळा तालुक्यामध्ये पाडळी या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये पळशीकरांच्या पक्षाची खूप चर्चा आहे मित्रांनो. पक्ष ह्या पक्षाने मित्रांनो त्याच्या जोरावरती वाघानं नाद केला आहे, कारण की पाडळीत जे मैदान झालं होतं ते या मैदानातला असंख्य प्रेक्षक ज्यावेळेस यांनी सेमी पास केला त्यावेळेस बघण्यासाठी जमा झालं होतं. चला मित्रांनो, जाणून घेऊया पक्षाविषयी माहिती. नमस्ते दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
काका केसकर पळशी.
आपलं स्वागत आहे दादा मैदान रिपोर्टर यूट्यूब चॅनलमध्ये. काय सांगाल ह्याच्याविषयी, काय सांगाल पक्षाच्या विषयी?
काय पक्षाच्या विषयी सांगा एवढं खूप हेच आहे.
झालं त्या मैदानामध्ये या आदतनं कमालच केली. कुठली खरेदी काय सांगा पहिल्यांदा प्रेक्षकांना.
खरेदी हे आपले लांबचीच आहे, एका जोडीदाराकडून आणली.
बरं बरं, जोडीदाराकडून आणले. किती दरम्यान काय अंदाज?
नाही काय दिली ती म्हणले बघू न्या.
बरं बरं बरं. की तो मैदान आहे?
हे दुसरं मैदान आहे.
दुसऱ्याच मैदानानं एवढा सुंदर असा पळाला. पहिरेकरी कोण होता तुम्हाला?
पहिल्या मैदानाला पायरेकरी करावागतचा माऊली होता.
बर बर.
पहिलंच मैदान तिथं करावागतमध्ये आपल्या ह्याला.
बर बर बर. आणि करावागतचं मैदान आणि तिथं गाडी कोणी चालवली होती?
गाडी ती जॉकी तीच होता आपला गावडे, विशाल गावडे.
गावडे होता. आणि हे आता आदतचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये कोण होता पहिरेकरी?
पायरेकरी होता आपला असं हे होता बावरे होता, हानोचा लिंबूच.
बावऱ्या होता. निंबूतचा बावऱ्या होता यांचा पहिरेकरी. तर निंबूतचा बावऱ्या होता तुमच्याबरोबर. तर गाडीवरती चालक कोण होता? गटाला कोण आले ते या चालक या या इथे या.
चालक हे काय आलेत. या चालक या. सोने
बस. तर निंबूतमध्ये तुमचा पहिरेकरी कोण होता म्हणाल तुम्ही?
बावरे होता.
बावऱ्या होता. बावऱ्या आणि पक्षाचा पायरा कसं काय करण्यात आला?
आपले एक मित्र आहे बशीरबाई म्हणून, ती म्हणला गाडी आपली पळेल चांगली, मग केला पाहिला त्यांनी.
हां, बर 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 बर. पायरा केला. आणि गाडी कोणी चालवली?
बावरे तसा एक 8 नंबर केलता, ते आपल्याला मिळालाच नसता बैल, पण आपला संबंध चांगला असल्यामुळे त्यांनी दिला.
बर बर. कुणाकडे असतो बावऱ्या?
हानू काय हानू गाडी सोने ड्रायव्हर लिंबूच.
अनुकडे. आणि गाडी कोणी चालवली बावऱ्याची आणि पक्षाची? सोन्या ड्रायव्हर निंबूतचा. बरं बरं. सोन्याने गाडी चालवली. कशी काय गाडी पळते सोन्या?
गाडी खाली कमी कमी रानात खाली कमी पळते.
बर.
मोरसर आणि
लय चर्चा झाली ह्या आदतची, काय सांगशील याच्याविषयी?
चार वासरू पळते, गळा दुखते जास्त.
बर बर बर.
आणि कशी वाटली गट्टाला गाडी चालवतो त्यावेळेस कसं वाटलं?
गटाला 2-2.5 शेकडं दिलं आणि सीमेला काय मागच गाडी पोहते सगळ्याच्या.
बर. हां.
मला वाटलं बी नव्हतं माझी गाडी बसेल, पण निकालात हे करून वासराने गळा देऊन बैलाने तोंडाला निकाल घेतला.
बर. तोंडाला निकाल घेतला. तर ते ज्यावेळेस ती सेमीला गाडी पळाली, सेमीला गाडी पळाल्यानंतर सगळ्यांचं लक्ष वेधलं की वाटत बी नव्हतं ही गाडी पुढे येईल म्हणून. सेमी कितव्या सेमीत पळाली?
हा माग होती गाडी. सातव्या सेमीत पळाली.
सातव्या सेमीत पळाली. तास नंबर?
1 नंबर तास.
तास नंबर 1 होतं मित्रांनो. तास नंबर 1 मध्ये पळाली. सुंदर अशी गाडी पळाली आणि तिची चर्चा इतकी झाली की काय सांगायलाच नको. आम्ही त्यावेळेस बोहींच्या मैदानात होतो, बोहींच्या मैदानात मी थांबलो होतो. मला बऱ्याच जणांचे फोन आले की बाबा ते आदत कुणाचं आहे तेवढी चौकशी करा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवून द्या. तर निश्चित आता तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर कमेंटमध्ये आपण पिन करणार आहे ह्यांचा. तर पायऱ्याला काय अडचण येते का?
पायऱ्याला आता काय बैल लोकांनी दिली की पळणार आपण चांगल्या पायऱ्या.
चांगल्या पायऱ्यात. पण काय अपेक्षा आहे तुम्हाला, कसा बैल पाहिजे? हा कुठल्या खांदी?
ती उजव्या खांदी.
उजव्या खांदी ठाम आहे.
ठाम आहे.
बरं, आतून का बाहेर नाही?
पब्लिकने बी पळवणार, पब्लिकने.
आतून का बाहेर?
बाहेरनं बी पळतोय.
बाहेरनं पण पळतो. बरं. खरेदी केली, सार्थकी लागली काही?
लागली.
दुसरंच मैदान ना?
दुसरं मैदान.
आणि पहिल्या मैदानात गटपास झाला, त्यावेळेस कसा होता आनंद?
गटपास झालं. आनंद काय हो आता, मग लोकांना 4-4 वर्ष गावा नाही गट, पण आपल्याला चांगलाच आनंद आहे.
चांगला आनंद आहे. हा नाद किती तुमचा जुना केसकर साहेब?
जुना नाद आपला 4-5 वर्षात नाद आहे. मोर्टीमध्ये ओपनचं मैदान होतं.
बर बर.
एक वासरू होता, असंच आणलं होतं आपण.
बर.
आपला मोठा धंदा आहे, गायांचा व्यापार आहे.
बर बर. व्यावसायिक आहे गायांचे, जर्शी गाय ती.
हा व्यावसायिक आहे. हा चांगला आपल्याला बारामती तालुक्यात 1 नंबर आपण म्हणजे हे केलेले.
बर बर बर.
आणि मग त्याच्यात एका जोडीदाराने वासरू असं दिलं होतं, ते मूर्तीला नेलं पहिल्याच मैदानात त्यांनी चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या होत्या ओपनला.
बर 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 बर.
मग ते दैवत पाहून
मूर्तीला एक ह्याला मैदान झालं त्या आडवे रोडच्या साईडला झालं त्यावेळेस.
आडव्या रोडला, त्या मूर्ती रोडच्या कडं त्या पक्ष होता.
मग काय काय नाव होतं त्याचं? पक्षा. मग काय झालं त्याचं?
त्याचं नाव हे होतं,
सर त्याचं नाव काय होतं?
त्याचं नाव बावले होतं.
बाहुल्या. बाहुल्या. बरं बरं. मग बाहुल्याचं काय मग?
बावले मग आता ते आपलं इजूमधनी फलटणचं दैवत गोवेकर पाहुणे. आता म्हणले एवढं वासरू द्याच.
हां, बाहुल्या.
बरं म्हणलं न्या मग आता काय.
बरं बरं बरं. दैवत गोवेकरांनी त्यावेळेस त्याला पारखलं आणि त्याला घेऊन गेले आणि त्याच्या चांगले धावणे.
आणि घेऊन गेले. आता म्हणलं जाऊ द्या चांगल्या दावणीला जातोय म्हणून दिला पाहुण्याला.
त्यानंतरचं मग दुसरं कुठलं मग आलं?
दुसरं एक आणलं होतं पण ती काय पडलं नाही. मग 2-2.5 लाख खर्च केला म्हणून ती पडलं नाही.
बर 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 बर. आणि ह्या आणल्यानंतर आता पहिला झाला 4च वर्षाचा नाद आहे, लय पण जुना नाही.
शी चांगलं पळालं. हा जुना नाद नाही, पण आपण ह्या क्षेत्रात 15-16 वर्ष झालं धंद्यात आहे.
नाही आता नवीन
हा आपण काय कुंभार आहे, घडावताना काय राहणार नाही.
नाही नाही नाही.
कुठली वस्तू आणली तर घडवणार.
बर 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 बर. मग ह्याला काय मागणी बिगणी तिथं आली असेल की लगेच मैदानात?
मग आली की मागे द्या म्हणले, मग नाही काय आपली इच्छा नाही आता ऐकायची.
काय म्हणते? इच्छा नाही. बरं बरं. मग तुम्हाला बी नाद लागला पळवायचंच आहे.
नाद लागला पळवायचं.
मित्रांनो पळवायचंच म्हणतात पक्षाला.
एवढीच अपेक्षा आहे आता की बैल आपल्याला चांगला द्यावा जवळच्या माणसांनी.
बरं. जवळच्या माणसांनी निश्चित ही मुलाखत बघणार आहे, तुमचा पायरा होणार आहे. आता काय आदतमध्येच पळायची इच्छा आहे का ओपनमध्ये?
नाही नाही आदत नाही, ओपनला बी पाळणार आहे, पण एक बैलाची इच्छा आहे तेवढा बैल मिळाला तर ओपनला पाळणार.
किती दिवसाच्या फरकाने काढताय काय?
आता 2 तारखेच्या मोहर पाळणार,
बरं, किती दिवसाचा गॅप किती दिवस आहे?
15 दिवसाचा.
15 दिवसाचा गॅप देतात मित्रांनो. 15 दिवसाच्या गॅपने पळवलं पाहिजे.
15 दिवसाच्या गॅपने पळवणं अतिशय उत्तम आहे आदतचं.
हम्म.
दोनच मैदानं किंवा लयतलं एक मैदान एखाद्या महिन्यातनं व्हायला पाहिजे त्या आदतचं, तरच त्याचा तो stamina to be continue राहत, नाही तर हाय आपल्या 2 दिवसाला पळवायचं तसलं नाही.
हम्म. नाही नाही, तसलं नाही करायचं. आपलं 15 दिवसाच्या मोहरात दिसणार मैदानात.
बरं बरं. आता तुमचा नाद पण नवीन आहे, व्यावसायिक म्हणून तुम्ही ह्या क्षेत्रात बऱ्याच वर्षापासून गायांचा, दुग्ध गायांचा व्यवसायही करता.
हम्म. हा. हम्म.
तर आता ह्या चालू घडामोडीमध्ये तुम्हाला आवडणारे बैल कोणते कोणते?
बकासुर आहे.
हां, अजून?
आपला साखऱ्यांचा सुंदर आहे.
साखरेंचा सुंदर, अजून?
बोला आहे आमचा शंकर बोळा मोरगावचा.
शंकर मोरगावचा. हां, अजून?
बाप्पू ठोंबऱ्यांचा सरपंचाचा नांदे आहे.
बरं बरं. बापू ठोंबरेंचा तुमचा संबंध कसं काय?
पाहुणे आहे आम्ही.
पाहुणे. बरं, काय नातं लागतं?
हम्म. नातं काय जवळच आहे.
त्यांनी सगळ्यात मोठं बिनजोडचं, म्हणजे ज्यावेळेस बंदी हटली त्यानंतर सगळ्यात मोठं बिनजोडचं मैदान इथं घेतलं होतं.
हो.
त्यावेळेस जबरदस्त असं रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये असंख्य गाड्या आल्या होत्या आणि ते मैदान इतिहास करून गेलं बिनजोडचं, एवढं जबरदस्त असं मैदान झालं. तर आता सध्या ह्या कुणाच्या गळ्यात पळताना बघायला आवडेल तुम्हाला पक्ष?
काय कोण दगडे पाहुण्याचा सुंदर आहे.
दगडे पाहुण्याचा म्हणजे निंबूचा.
लिंबूचा आमच्या दाजीच नियोजन करायचं, संदीप लकडे.
हां, बरं बरं. हां हां. आणि दुसरा अजून कोणाबरोबर पळताना बघायला आवडेल?
हम्म. शंकर बोळा, शंकर मेळा.
बरं.
परत आपलं सरपंच आहे सोमेश्वरचं गायकवाड, वैभव गायकवाड.
गायकवाड, आपलं वैभव वैभव सरपंच, त्यांचा सरपंच.
सरपंच त्यांचा सरपंच आवडतो आपल्याला.
बरं बरं. अजून?
सुंदर आहे आमच्या जोडीदाराचा बशीरबाई.
बशीरभाईचा. हां. आणि दुसरा सुंदर मुरुमकरांचा, आता महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे.
हा, ती बी आहे. हम्म. सुंदर आहे साखऱ्यांचा.
हां, साखरेंचा सुंदर आहे. बरं. आणि ही सगळं नियोजन करत असताना तुम्हाला कोण कोण मदत करतं?
आमचा मित्र आहे बच्चू सोरटे, आबी तावरे.
बर बर. बच्चू सोरटेंकडे छोटी शिट्टी आहे.
हा, शिट्टी तयारी चालली आता शिट्टीची.
हां, शिट्टी तयारी चालली. मग तयारी शिट्टीबरोबर दिसेल काय पाहताना?
हम्म. दिसेल की.
दिसेल. बरं.
त्या लय सहकार्य असतं.
अमितावर यांचं कसं काय सहकार्य असतं?
पहिल्या मैदानाला त्यांनी सहकार्य केलं.
बरं बरं. म्हणजे ही मार्गदर्शनच त्यांचं आहे.
हम्म. त्यांचं आम
बरं बरं. आता अपेक्षा काय बाळगून आहे? नवीन ह्याच्यात नादात उतरला आहे आणि आदत तुमच्याकडे आणि चांगलं पळतंय. लोक पैरे करण्यापेक्षा तुम्हाला ते आदत खरेदी करण्यासाठी जास्त येतात का पैरे करण्यासाठी जास्त येतात?
खरेदीलाच मागते, पण आपलं ऐकायचंच नाही. आपल्याला असं वाटतं की बैल एखाद्याने चांगला द्यावा आपल्यासाठी.
बरं बरं बरं. एक नाद जोपासायचा तुम्हाला.
हा, जोपासा पाहिजे.
बरं, नाद जोपासायचा आहे मित्रांनो. हे नवीनच या नादात उतरलेले आहेत आणि असे अनुभव आहेत बरेचसे, कारण की त्यांनी ही मुलाखत मला खास मुलाखतीला का बोलवलं की दादा आम्हाला पैरे होऊ द्या चांगल्या बैलांमध्ये, म्हणजे चांगले म्हणजे ज्यांचा सुंदर असा पळ आहे त्याच्या जोडीला जोड जुळेल असे पैरे व्हावेत अशी त्यांची अपेक्षा आहे.
पैरे झाले पाहिजे.
त्यांनी त्यांच्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. आता दुसरा व्यवसाय काय?
गायांचा व्यापार आहे आपला.
दुग्ध गायांचा व्यवसाय, व्यापारात म्हणजे खरेदी विक्री.
व्यापार आहे आपला, खरेदी विक्री.
किती गाया विकता वर्षाला?
आठवड्याला 10 गाई विकतो.
10 गाया विकता.
हम्म.
म्हणजे हाच व्यवसाय. शेती वगैरे काय?
हा, ह्याच्यावर शेती आहे की.
काय शेती जिरायती का बागायती?
बाग आहे ते.
बरं, काय करता शेतीमध्ये?
शेतीमध्ये आता ऊस आहे.
हां,
15-16 एकर क्षेत्र आहे आपल्याला काय.
बरं बरं. हां.
हम्म.
आणि ऊस करून हे सगळं.
हो.
बरं.
बघा बघा, म्हणजे नादात चांगली चांगली लोक उतरायला लागले जातात. काय वाटतं ह्या नादात, म्हणजे पळशी गावात तुमचं मला वाटतं हीच पहिलाच असेल हा.
आता आमचं सरपंच सांगते ना काय ना वाटतंय.
बरं, सांगा की सरपंच काय म्हणतात.
या ठिकाणी काका केसकर म्हणजे आमच्या पळशी गावातील एक प्रगतशील असं बागायतदार आहेत. एक गाय खरेदी विक्री व्यापारातील एक प्रसिद्ध असं नाव आहे तालुक्यातलं.
बर.
आणि आता नुकतेच एक 4 ते 5 वर्षापूर्वी ते बैलगाडा शर्यतीमध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं स्थान निर्माण केलेलं आहे. खरं सांगायचं झालं, काकाचं आम्ही पळशीकर बघतोय की ज्या व्यवसायात ते उतरतात त्यामध्ये नावलौकिकच वाढवतात.
बर बर.
आम्ही बघतो, आपण बारामती तालुक्यातच नाही, आज बारामतीच्या परिसरात फलटण, इकडं दौंड, इंदापूर, खंडाळा, कुठल्या भागात गेलं तरी गाय खरेदी विक्रीमध्ये काका केसकरांचं नाव आहे.
हां. नाव आहे. पण आता गाय खरेदी विक्रीचा व्यवसाय असू द्या, पण आता बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या आदतमध्ये पण चांगलं नाव व्हायला लागलं ते.
आता आता ते ते करणारच, कारण आम्हाला माहिती आहे, ते ज्या क्षेत्रामध्ये येणार त्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लौकिकच वाढवणार.
बरं बरं.
कारण आपण पाहतो की बरेच लोकांचं नाही का बकासूर, नंद्या, सुंदर असे नाव घेतली, पक्षा देखील त्यांच्याच लाईनला येईल.
हां. हां. हां.
उलट माझी विनंती आहे बकासूरच्या मालकांना, सुंदरच्या मालकांना, नंद्याच्या मालकांना की आमच्या काका केसकरांच्या पक्षाला सुद्धा त्यांनी साथ जोडीत घ्यावं आणि पळण्याला त्यांना मदत करावी, एकमेकांना त्यांनी सहकार्य करावं आणि आमच्याही गावाचं नाव लौकिक काका केसकर वाढवत आहेत.
बरं. हां. जोडी.
कारण कुठला बैलगाडा मालक आहे, कुठला खोंड आहे, कुठलं ते वासरू आहे, तर पळशीचं आपोआप आमच्याही गावाचं थोडं नाव त्या ठिकाणी उंचावलं जातं आहे.
हां. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही बाहेर तालुक्याच्या ठिकाणी जाता, जिल्ह्याच्या ठिकाणी जाता, पळशी गावाचं नाव, त्यानंतर असे तुमच्या गावात पण आता बैलगाडी शर्यतीचा छंद लागायला लागला, नवीन नवीन बैलगाडी मालक तयार व्हायला लागल्यात. काय वाटतं ही बघितल्यानंतर?
न काय आहे की पळशी गावामध्ये हे शेतकऱ्यांचंच गाव आहे आणि बैलगाडा म्हणजे त्या ठिकाणी वासरच असतात, खोंडच असतात, हे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
हां.
म्हणजे जर पळशीतील मुलांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला, त्या चांगल्या प्रकारची बैल किंवा खोंड त्या ठिकाणी यायला लागली तर निश्चितच पळशी गावाकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन चांगलाच होईल.
बरोबर.
म्हणून ते जे करतायत याला आम्ही सुद्धा त्यांना सपोर्टच करू, सहकार्यच करू.
सपोर्ट. बघा मित्रांनो, मध्ये नवीन नादात उतरलेले असतील त्यांना गावचे लोकप्रतिनिधी असतील ते सुद्धा पुढे येऊन गावाचं नाव मोठं होतंय त्यासाठी सहकार्य करतात. आता शेटकडे वळूयात. शेतांनी तर आम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने गावाचं नाव होतं आहे किंवा तुमचा हे छंद आहे, व्यवसाय की तुम्ही खरेदी विक्रीचा व्यवसाय करता गायांचा, त्यानंतर ना आता बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पुन्हा उतरला, तर हे सगळं तुम्हाला बैलांचं सगळं रुटीन लावत असताना सुट्टी मेकर आहे किंवा नियोजन करतेत, जे असंख्य पडद्यामागं हात जे राबतात ते कोण कोण मुलं तुम्हाला कशी कशी मदत करतात त्यांची नावं सांगा.
आमचं संदीप गरुड म्हणून आहे बोलटेवाडीचं, त्यांचं सहकार्य असतं.
बर.
संकेत शिंदे म्हणून आहे, इरफान पठाण आहे, प्रतीक बरकडे,
बर.
ही सगळी मुलं मदत करतात.
या सुट्टी हे करते सगळी, तानाजी करे आमचं मेवणं.
बरं बरं. आता तुम्ही 2-3 मैदानं केले, किती खर्च येतो आदत मैदानात पळवायचं म्हटलं की?
काय 10-1 हजार रुपये खर्च धरूनच चालायचं.
एका मैदानाला.
हा, एका मैदानात.
आणि ज्यावेळेस आता
तसं दोन्ही मैदानं केली आपण, म्हणजे एक आपल्या रुपया सुद्धा घेतला नाही.
कुणी वायदी 1 रुपया घेतले
हा, त्या बाबा करावगाच्या माऊलीने सुद्धा ते आपला असा मित्र हे होता आणि बावऱ्या बी आपला जोडीदाराचा बैल.
जोडबा नंद्या ह्याचा निंबूचा बावऱ्या 1 रुपया घेतला नाही.
हा, बावऱ्या. लिंबूचा बावऱ्या. एक रुपया घेतला नाही.
पण इतर ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस बैल उजेडात नव्हता तुमचा आदत पक्षा, त्यावेळेस तुम्ही फोन केल्यानंतर कुणी वायदी मागितली का, पैसे द्यावा
तसं झालं आपण म्हणजे जे देणार नाही त्याला बैलच मागितला नाही.
नाही ना?
हा, कारण ते देणार नाही, आपल्याला फेराच नाही काढला आपण ना, त्यामुळे देणार कसे बैल?
हां हां. आता
आता देणार की, आता मग 2-3 फोन आले, करू काय तेव्हा तेव्हा
बरं, काय फोन आलं, काय म्हणले पण?
देतो बैल तुम्हाला म्हणजे.
बरं बरं. कुठल्या मैदानात काय म्हणले काय? आदतमध्ये पळवायचं का?
कुठल्याही मैदानात, आदतमध्ये कुठल्याही मैदानात. आता आपलं जोडीदाराचा बैल आहे आबी बापकरचा सोन्या म्हणून, पडू म्हणलो मोरल्या काय मैदानात काय अडचण नाही.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्हाला शिकारायचं नाही, फेऱ्या बिगर फेऱ्याचं तुमचं पैरं झालं आणि बिगर फेऱ्याचं पैरं झाल्यामुळं कुठं अडचण आली नाही, वायदी बी कुणाला फेस केली नाही आणि तुम्ही बी कुणाला मागितलं.
पहिरं झाले. नाही नाही दिली, नाही दिली पाहिजे.
बघा मित्रांनो, म्हणजे जशा पद्धतीने आपलं ही आहे तशाच पद्धतीने ते गेले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने नियोजन केलं आणि आज त्या पक्षाची आदत पक्षाची इतकी चर्चा आहे मित्रांनो की काय सांगायलाच नको. आणि एक आनंद असतो. आणि मी पाहिलं गोठ्यामध्ये तर पहिलीच ढाल का हो?
हा, पहिली
कितवा नंबर केला?
5वा नंबर केला.
5वा नंबर केला.
11,000 रुपये.
मित्रांनो, सुंदर असं पाडळीकरांनी मैदान संपन्न केलं आणि 5वा क्रमांक पटकावला. कितीचं बक्षीस होतं?
11,000 रुपये.
11,000चं. पण ती ढाल पहिलीच ढाल म्हणायची, दोन पहिली गटाची कुठे मिळाली?
पहिली नाही, 2 झाली झाले. एक गटाची बी मिळली आपली वडजलला.
वडजलला गटाची मिळाली, ती एक अभिमान आहे. पण गुलालातली फायनलची ढाल मिळाली, अभिमान आहे.
अभिमानी.
मित्रांनो, नवीनच नाद आहे, सुंदर असा आदत पक्षा पळतोय पळशीकरांचा आणि चर्चेत आहे, त्यांना पैरे व्हावेत म्हणून त्यांनी ही मुलाखत खास घेण्यासाठी सांगितली आणि ती मुलाखत आपण घेतलेली. मित्रांनो, कमेंटमध्ये यांचा नंबर आपण दिलेला आहे, तो नंबर त्याच्यावरती फोन करून तुम्ही पैरे करू शकता, ते तुम्हाला सहकार्य करतीलच. आता आपण वळूयात ड्रायव्हरकडं, आपण वळूयात चालकांकडे. काय नाव तुझं?
माझा सोन्या ड्रायव्हर निंबूत.
सोन्या ड्रायव्हरने बघ कसं काय पक्ष पळायला कसं काय?
पक्ष एक नंबर पळतो.
बरं,
म्हणजे गळा म्हणजे जास्त स्पीड आहे वासरा जास्त.
स्पीड काय सांगशील स्पीडच्या संदर्भात? पहिल्यांदा तूच गाडी चालवली का ज्यावेळेस वडजलला गटाला ते?
नाही नाही, तेव्हा दुसरा ड्रायव्हर होता, ते करावयाचा विशाल ड्रायव्हर होता, माऊली त्यांचा तेवढा ड्रायव्हर
बरं बरं बरं. आणि बोरला तूच होता का?
होता. बोर. हो, पाडळीला मीच होतो.
पाडळीला तूच होता का? कसं काय पाडळीला कसं काय मैदान कसं काय झालं?
मैदान एक नंबर होतं, फाटी बिटी सगळं संयोजकांनी एक नंबर मैदान भरवलेलं.
400 फूट रेवटा होता, काळवाट होतं.
हो, खाली रेवटा होता.
आणि 400 फूट उराटी होती.
हो, राठी होती.
ह्या अशाच असं म्हणजे एकदम प्लेन नंतर उराटी.
हो.
ह्या मैदानात गाडी चालवायची म्हणली ना, आदतचं मैदान होतं, मग कसं काय हँडल केलं?
ते
तासाला लॉबी टच होऊन द्यायची नाही, काय केलं?
जास्त बैलाव हे आपलं बैल खाली धरून जुळवत जुळवत गाडी हाणली.
बरं बरं. आता काय तुझं शिक्षण पूर्ण झालंय किती, आता कितवीला आहेस?
12वीला आता.
म्हणजे शाळा शिकत शिकत करतोय.
हो.
नंतर कुठल्या कुठल्या गाड्या चालवल्या?
बावऱ्या आणि सुंदर, परत लोणीचा सोन्या, एवढ्या बाप नाही नाही
हां, दगडे पाटलांचा सुंदर बी चालवला? नाही चालवला. कुठल्या गाडीवर बसायची अपेक्षा आहे?
आहे आता मोठ्या मोठ्या गाड्यांनी जास्त.
पण मोठ्या कुठल्या गाडीवर अपेक्षा आहे?
आहे बकासुर, परत आपला हे नाही का त्याला महिब्या नाही का रेट त्या.
हां. हां, रेट रेट आहे सदाभाऊंचा.
हो.
माहिबीची गाडी चालवायची तुला का?
हो.
माहिबीची का गाडी चालवायची?
आपल्याला लहानपणापासून म्हणजे तो पळतो तेव्हापासून आपल्याला बैल आवडतो.
पळतो तेव्हापासून माहिबी आवडतो, बकासूर आवडतो. अजून दुसरी कोणती कोणती बैल आहे?
सगळेच बैल आवडतात आपल्याला पळताना.
सुंदरच्या गाडीवर बसायला आवडेल का?
हो.
सुंदरच्या पण गाडीवर बसायला आवडेल. कुठल्या सुंदरच्या?
आपल्या हे आपल्या दगडे पाटलांच्या.
दगडे पाटलांच्या सुंदरच्या गाडीवर बसायला पण आवडेल. मांगडे तात्यांच्या आवडेल ना?
हो. हो.
मांगडे तात्यांच्या पण आवडेल. मग आता नवीन जॉकी तुला स्वीकारलं का बैलगाडी मालकांनी? गाडीवर बसून देण्याची संधी कधी मिळाली आणि कुठे मिळाली?
इथं आमच्या इथं गेल्या वर्षी मैदान होतं इथं चौधरवाडीत.
चौधरवाडी. हां, तिथून सुरुवात झाली.
तिथून चालू.
कुठल्या गाडीवर पहिला बसला?
मंगेश लकडे यांचा मथुर पोळा होता, मथुर.
मथुर, हां बरोबर.
त्या हां, त्यांच्या मथुरवर.
वायरमॅन मंगेश लकडे. त्यांच्या मथुरच्या गाडीवर कशी काय गाडी पळाली ती?
गाडी टाकाटाकीत मार खाल्ला, पण गाडी चांगली पळाली, घरचीच गाडी होती.
हां, घरचीच गाडी होती, गाडी सुंदर पळाली. काय वाटतं, धाकधूक होती गाडी चालवताना?
होती ना धाकधूक.
नाही काय, दररोज गाडीवर बसला की एक नवीनच संघर्ष.
नवीन संघर्ष. आत्ता काय आलं ते कटपच्या मध्ये आता पडलेलो म्हणजे चाक गेलं तर 8 टाका पडलेलं पायाला.
हां, बरं, मग कसं काय झालं की व्यवस्थित?
व्यवस्थित झालं. तिथून काय आलं तर इथं तिरकवाडीचं मैदान झालं होतं, तिथं ड्रायव्हरने काय केलं आणि दोन्ही बावऱ्याची बी गाडी निकाला दोन्ही वेळेस हे गेली, म्हणजे सुंदर चिंत्याची दोन्ही वेळेस गाडी निकाला तोंडात मार खाल्ला.
बरं
तिथून आपण ठरवलं दुसरा ड्रायव्हर बसून द्यायचा ना, आपणच गाड्या आणायच्या घरच्या गाड्या दोन्ही.
बरं बरं. घरच्या गाड्यांना आता बसले की निकालात?
आता बसल्या तर कंटिन्यू झालं.
पक्षा <clears throat> पळत होता. पक्षा सेमी फायनलला ज्यावेळेस पळाला, सेमी फायनलचा त्याचा पळ पाहिल्यानंतर त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी निकाल घेतला त्यावेळेस भरपूर प्रेक्षक तिथं जमा झालं होतं. त्याविषयी काय सांगशील?
भरपूर म्हणजे हे झालं ते मला फोन बी आलं, वासरू कुणाचे देईल का आपल्या नियोजन होईल का वासराचं, म्हटलं हो.
हां, म्हणजे पळण्यासाठी. बरं,
चांगलं चांगल्या वासरांचा फोन आला.
चांगलं चांगलं आलं होतं पण. आणि मग काय, मग कसं वाटलं, गाडी चालवली सार्थकी लागली का?
हो, सार्थकी लागली.
गाडी चालवलेली सार्थकी लागली. मित्रांनो, पक्षा ज्या बावऱ्याबरोबर पळाला त्या बावऱ्या बैलाचे मालक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. हानू गाडगे.
हानू गाडगे. गाव कुठलं?
लिंबूत.
निंबूत. कसं काय बावऱ्याविषयी काय सांगाल? बावऱ्या कुठला आहे, कसं काय नियोजन असतं?
आपण पाले साहेबाकडनं म्हणजे 3 वर्षापूर्वी घेतलाय.
बरं बरं. आता किती काय चौसा आहे, कसा आहे आता?
घेतलाय. आता झालेला बैल आता म्हणजे म्हाताराच झालाय.
म्हातारा झाला, पण म्हाताऱ्याने कमाल केली की आदतच्या मैदानात.
म्हातारा
किती वय असेल तरी बावऱ्याचं?
आजच्या माझ्या तरी साधारण 14, 13-14 वर्षाचा असेल.
14 वर्षाचं. काय सांगाल, त्या बावऱ्यानं एक आदत उजेडात आणलंय, पळशीकरांचा पक्ष, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
म्हणजे वासरू असं चांगले म्हणजे चांगल्या ह्यानी पळालं पहिल्यांदा, म्हणजे वासरू म्हणजे एक लोणीतलं वासरू पळालेलं बायला बरं एवढं चांगले म्हणजे आता ही आता टॉपला पळतोय ती वासरू आता.
हां, टॉपला पळते ना?
हा, आणि ह्याच्या मागे एवढंच वासरू बैलाला म्हणजे पुरलं.
पुरलं म्हणजे बरं.
हा, गाळा गाळा देऊन आलंय तेव्हा.
ज्यावेळेस सेमी पास झाला त्यावेळेस लय चर्चा झाली मैदानामध्ये, काय सांगाल त्याच्याविषयी, कसं वाटलं?
हा, नाही शिमीला आहे ना, गाळा देणार असला ना, गटापेक्षा शिमीलाच गाळा देणार असला ना, लावणार बैल लावणार.
बरं, लावणार म्हणजे लावणार. आणि दुसरं म्हणजे त्या ज्यावेळेस पब्लिक गोळा झालं होतं पक्षाजवळ, त्याच्याविषयी काय सांगाल?
लावणार. नाही नाही, सगळी म्हणत होती आती म्हणजे चांगल्या चांगल्या ह्यानी चांगल्या ह्याच्यात पळाले वासरू म्हणलं.
बर बर
सगळी म्हणजे सगळ्या साईडला चर्चा म्हणजे तीच चालली.
तुम्हाला फोन आले असतील की यार कोणाचं वासरू आहे काय?
हा, लय आले, भरपूर फोन आले.
लय फोन आले का?
हा.
बरं बरं, मग काय तुम्ही काय सांगितलं?
आम्ही म्हणलं आमच्या जोडीदाराचाच वासरू आहे म्हणलं.
पायऱ्यासाठी आलं का खरेदीसाठी?
खरेदीसाठी पण आले.
हा.
काही जणांनी दोघा तिघांनी मागितलं. 5-5 लाखापर्यंत आम्ही वासरू घेऊ म्हणलं.
बरं बरं, तुम्ही काय म्हणला मग?
त्यांच्या मालकाला बाबा विचारून सांगतो म्हणलं.
बरं, मालकाकडनं काय आलं?
पण मालक म्हणले नाही काय म्हणून.
मालक काय म्हणले? बरं, नादासाठी.
हा.
नादासाठी ठेवायचं असं सांगितलं.
हा.
आता दादा, सुट्टी मेकरचं कोण कोण काम बघतं त्याच्याविषयी सांगा की जरा.
आमचं इरफान पठाण.
इरफान पठाण. इरफान, सुट्टीला कसं काय खाली आदत पक्षा कसं काय सुट्टीला खाली खाली? हा,
खालून निघून जातो खोंड.
निघून जातो ना?
हा.
बरं बरं, त्या दिवशी कशी काय का सुट्टी कशी काय झाली त्या बावऱ्याची आणि पक्षाची?
बावऱ्याची आणि पक्षाची खालनं वासराचं कसं आहे माहिती आहे का, खाली रेचवा होता. गाडी आमची 100 फूट खाली मागच पळायची.
बरं बरं.
मोरनं जसा चढ लागेल तिथनं पुढं गॅस लावायची गाडी.
बरं, 400 फूट रेवटा होता, 400 फूट उराटीन कटनाच रान होतं.
हा.
दोन रानं म्हणजे आपण बघायला गेलं मैदानामध्ये एकतर कटन असतं नाही तर उराटी असती, बरोबर का नाही? ही रान मिक्स रान आहे.
हा, मिक्स.
म्हणजे डबल वेगवेगळी फाटी म्हणजे पण एकत्र आहे, त्याच्यामुळे बैलांचा कसंच लागतो तिथं.
हा.
उराटी उराटी पण आहे आणि खाली खास ही पण आहे, रेवटा पण आहे.
लागतो.
त्याच्याविषयी काय सांगशील मग?
गाडी खालनं बावऱ्या काढून द्यायचा, मोर पक्षा पळायचा. त्यामुळे गाडी नर्मादी पळल्यामुळे गाडी जुळून पडली.
जुळून पडले आणि बावऱ्याची ताकद त्याला भेटली का?
हा. हा, भेटली ना.
बरं, बावऱ्याची ताकद अशी सुंदर अशी ताकद भेटली. ही सुट्टी मेकर होते इरफान इरफान पठाण.
पठाण.
अजून कुणाकुणाची सुट्टी करता बैलांची पण?
बावऱ्याची घरच्याच गाड्या सोडायला लागलोय आता, म्हणजे बाहेरनं फोन येते तेवढं सोडा तेवढं सोडा.
बरं बरं, मग कसं काय?
नाही काय, बैलाने आपल्याला लय दिलंय त्या.
बरं बरं.
त्या बैलाचं सांगेल एवढं इतिहास कमीच आहे आपल्याला.
बरं.
त्या बैला उजेडा आलो, ड्रायव्हर पण उजेडात आला आमचा. आणि मी पण उजेडात आलो.
ड्रायव्हर पण आला. उजेडात आला. बरं बरं, चाल.
साहेबांचं पण नाव लय भरपूर केलं.
साहेबांचं पण, पालवे साहेबांचं नाव पण खूप भरपूर केलं मित्रांनो. आणि आज त्यांचाच बावऱ्या पुन्हा एकदा आदत सुद्धा उजेडात आणायला लागल्या. आदत उजेडात आल्यानंतर त्यांचं भविष्य होते आणि हेच आदत भविष्यातले महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. पळशीकरांच्या पक्षानं पाडळी खंडाळा तालुक्यामध्ये जे मैदान झालं त्या मैदानामध्ये धुमाकूळ घातला आणि त्याचा पळ पाहून अक्षरशः लोकांनी भरपूर अशी गर्दी केली होती. ही होती मित्रांनो पळशीकरांच्या पक्षाची मुलाखत. धन्यवाद.